सोमवारी दिल्लीतील अनेक शाळांना अचानक ईमेल प्राप्त झाला. मी इमारतीच्या आत अनेक बॉम्ब पेरले आहेत. बॉम्ब लहान आणि अतिशय चांगले लपवले आहेत, त्यामुळेच इमारतीचे फारसे नुकसान होणार नाही. मात्र बॉम्बचा स्फोट होऊन अनेक जण जखमी होणार आहेत. जर मला तीस हजार डॉलर मिळाले नाहीत तर मी बॉम्बचा स्फोट करीन. या संदेशाने दिल्ली शहर अक्षरशः घाबरले.
राजधानी दिल्लीतील अनेक मोठ्या शाळांसह चौवेचाळीस शाळांना बॉम्बची धमकी मिळाली आहे. ज्यामध्ये डीपीएस आर के पुरम आणि पश्चिम विहारच्या जी डी गोयंका स्कूललाही बॉम्बची धमकी देणारा ईमेल मिळाला आहे. त्यानंतर शाळांनी मुलांना घरी पाठवले आहेत. अनेक शाळा बंद करण्यात आल्या आहेत. बॉम्बच्या धमकीनंतर अग्निशमक दल आणि पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. दुसरीकडे माहिती देताना दिल्ली पोलिसांनी सांगितले की सोमवारी दिल्लीतील अनेक शाळांना बॉम्बच्या धमक्या मिळाल्या, ज्यामध्ये डीपीएस आर के पुरम आणि पश्चिम विहारच्या G T Goenka school, Mother Mary school, British school, Salwan public school, Cambridge स्कूलसह अनेक शाळांचा समावेश आहे. दिल्ली पोलिसांच्या माहितीनुसार चाळीसहून अधिक शाळांना ईमेलद्वारे बॉम्बच्या धमक्या मिळाल्या आहेत.
तात्काळ शाळांना सुटी देण्यात आली. पोलिसांना घटनास्थळावरून टायमर, डिटोनेटर, बॅटरी, घड्याळ, वायर आदी साहित्य सापडले नाहीत. प्राथमिक तपासानंतर यात नायट्रेट आणि हायड्रोजन पेरॉक्साईड रसायनाचा वापर करण्यात आल्याचा पोलिसांना संशय आहे.
मेलमध्ये लिहिले आहेत की मी इमारतीच्या आत अनेक बॉम्ब पेरले आहेत. बॉम्ब लहान आणि अतिशय चांगले लपविले आहेत, त्यामुळे इमारतीचे फारसे नुकसान होणार नाही. मात्र बॉम्बचा स्फोट होऊन अनेक जण जखमी होणार आहेत. जर मला तीस हजार डॉलर मिळाले नाहीत तर मी बॉम्बचा स्फोट करीन, अशी धमकी देण्यात आली आहे. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री आणि आपचे नेते मनीष सिसोदिया यांनी सांगितले की आज दिल्लीतील चाळीस शाळांना बॉम्बच्या धमक्या मिळाल्या आहेत, हे जाणून आम्हाला धक्का बसला आहे, कारण आमची मुले सुरक्षित नाही. भाजपने दिल्लीत भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. कायदा व सुव्यवस्थेची स्थिती बिघडली आहे. पुढे म्हणालेत की जर देशाची राजधानी सुरक्षित नसेल तर केंद्र सरकार काय करत आहे? दिल्लीत असे भीतीचे वातावरण मी पाहिलेले नाही. यापूर्वीही शाळांना धमक्या आल्या होत्या. एकोणतीस नोव्हेंबर रोजी रोहिणीतील व्यंकटेश्वर ग्लोबल स्कूलला ईमेलद्वारे बॉम्बची धमकी मिळाली होती. याच्या एक दिवस आधी प्रशांत विहार परिसरात कमी तीव्रतेचा स्फोट झाला होता, ज्यात अनेक जण जखमी झालेत. राजधानीत सातत्याने अशाच धमक्या येत आहेत. दिल्लीतील प्रशांत विहारमध्ये स्फोट झाला. गुरुवारी सकाळी प्रशांत विहार परिसरातील एका उद्यानाजवळ मिठाईच्या दुकानासमोर भीषण स्फोट झालाय. या स्फोटात घटनास्थळी उपस्थित असलेला एक टेम्पो चालक जखमी झालाय. महिनाभरापूर्वी याच परिसरात असलेल्या सीआरपीएफ शाळेच्या भिंतीजवळ भीषण स्फोट झाला होता. या प्रकरणी अद्याप पोलिसांना आरोपीबाबत कोणताही सुगावा लागलेला नाही.
स्फोटाप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. प्रशांत विहार पोलीस स्टेशनने अज्ञात व्यक्तीविरुद्ध स्फोटक पदार्थ कायदा आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक कायद्याच्या कलमानुसार धोकादायक शस्त्रे किंवा उपकरणांनी गंभीर दुखापत केल्याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. बी ब्लॉकमध्ये गुरुवारी झालेल्या स्फोटात टेम्पो चालक जखमी झालाय. तपासादरम्यान पोलिसांना घटनास्थळावरून टायमर, डिटोनेटर, बॅटरी, घड्याळ, वायर हे साहित्य सापडलेले आहेत. प्राथमिक तपासानंतर यात नायट्रेट आणि हायड्रोजन पेरॉक्साईड रसायनांचा वापर करण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे, जे उच्च दर्जाचे स्फोटक मानले जात नाही. चालकाने कचऱ्यात ठेवलेल्या स्फोटकावर बिडी फेकल्याने हा स्फोट झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळाच्या आजूबाजूला लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पोलीस तपासणी करीत आहेत.
आज सुबह दिल्ली के कुछ स्कूल्स में बॉम्ब थ्रेट की ईमेल्स मिली हैं. इसके ईमेल्स के मिलने के तुरंत बाद पुलिस ने अपनी कार्रवाई शुरू कर दी. तमाम जगह पुलिस टीम्स पहुंच के हम सारे स्कूल्स की सिक्योरिटी और बच्चों की सिक्योरिटी इंश्योर कर रहे हैं. और मैं आपसे, आपको और आपके माध्यम से सभी पेरेंट्स को, दिल्ली की जनता को ये आश्वस्त करना चाहूँगा कि पुलिस बच्चों और स्कूल्स की सिक्योरिटी को इंश्योर करने के लिए हर संभव प्रयास करेगी और इसको इंश्योर करेगी. साथ ही जो ईमेल्स का सोर्स है उस तक भी हम जल्दी पहुंचकर उसके ऊपर भी कार्रवाई करेंगे. इसका स्टैंडर्ड हमारा प्रोसीजर है, जब भी इस तरह की कोई मेल मिलती है तो जाके संदिग्ध वस्तु यदि कोई है तो उसकी पूरी सघन जांच की जाती है और साइंटिफिक तरीके से जांच की जाती है. वो सब कार्रवाई चल रही है.